नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला काही चुका करायच्या नाहीत. म्हणजे रात्रीच्या वेळी आपल्याला अशा काही वस्तू आहेत की त्या वस्तू कोणालाही अजिबात द्यायच्या नाहीत. जर तुम्ही या वस्तू रात्रीच्या वेळी दिलात तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये बरकत राहत नाही. धनधान्य असो किंवा अन्नधान्य असो, अन्न ते संपलं अशा प्रकारे होत असतं. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारच्या चुका करायच्या नाहीत. माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. अशी काही छोटी पण खूप महत्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी भक्तांनो, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर भक्तांनो, पहिली वस्तू अशी आहे की रात्रीच्या वेळी आपल्याला पैसे कुणालाही द्यायचे नाहीत. अगदी कितीही जवळचा माणूस असला तरीही त्याला पैसे देऊ नका, कारण पैसे हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे रात्रीच्या वेळी मीठ कुणालाही देऊ नका, कारण बघा, मीठ हे समुद्रातून मिळतं आणि माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे. म्हणजेच पैसे आणि माता लक्ष्मी यांचा काहीतरी जवळचा संबंध आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी मीठ सुद्धा कोणालाही देऊ नका. त्याचबरोबर तिसरी वस्तू अशी आहे की गुरुवारच्या दिवशी रात्री पिवळी वस्तू कोणालाही देऊ नका, कारण गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी जर तुम्ही पिवळी वस्तू कोणाला दिली तर साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा अपमान झाल्यासारखं होईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय नक्कीच घेईल. म्हणून ही सुद्धा चूक तुम्ही करू नका. त्याचबरोबर पुढची वस्तू अशी आहे की आपल्या घरामध्ये जो झाडू असतो तो झाडू बाहेरच्या व्यक्तीला कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडू हा आपल्या किचन रूम मध्ये सुद्धा ठेवू नका आणि बेडरूम मध्ये सुद्धा झाडू ठेवू नका. पुढची माहिती, रात्रीच्या वेळी आपण घर झाडल्यानंतर घरातील कचरा घराबाहेर काढू नका. घरामध्येच कुठेतरी एका बाजूला जमा करून ठेवा आणि मग तो कचरा सकाळी घराबाहेर काढा. रात्रीच्या वेळी गाईचे दूध किंवा गाईच्या दुधापासून कोणताही पदार्थ बनलेला असो तो पदार्थ सुद्धा कुणालाही देऊ नका, कारण गाईला सुद्धा आपण माता मानतो आणि माता ही लक्ष्मी समानच असते. भक्तांनो, तुम्ही जे हे काही छोटे छोटे नियम पाळले तर नक्कीच माता लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या घरामध्ये बरकत, सुख समृद्धी, आनंद, धनधान्य यांची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या चुका केलात तर घरामध्ये मात्र धनहानी मोठ्या प्रमाणात होईल आणि माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरातून काढता पाय घेईल. त्यामुळे हे छोटे छोटे नियम सर्वांनीच पाळायचे आहेत.
तर भक्तांनो, ही छोटी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.